नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मालवणी पद्धतीचं मच्छीचं वाटण. मालवणी पद्धतीने केलेलं मच्छीचं सार हे चवदार असतं, तिखट असतं आणि चमचमीत असतं. म्हणूनच मालवणी पदार्थ, मच्छीचे पदार्थ खाण्यासाठी हॉटेलमध्ये गर्दी होते. मालवणी पदार्थ चविष्ट होण्यामागचं एकच कारण, ते म्हणजे त्यांचं विशिष्ट वाटण. चला तर मग आज आपण मालवणी पद्धतीचं मच्छीचं वाटण कसं करायचं ते बघणार आहोत आणि ते वापरून आपण एक रेसिपीसुद्धा करणार आहोत. सुरुवात करू. मालवणी मच्छीचं वाटण करण्यासाठी मी हे दहा साधारण या बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचं टोमॅटो उभं चिरून घेतलेला आहे. दहा बारा लसणाच्या या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक आलं त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. दोन चमचे धणे घेतलेले आहेत. हे मी सु ओलं खोबरं आहे, हे एक कवड अख्खी मी किसून घेतलेली आहे. आणि हे वाटण झाल्यानंतर आपण बांगड्याचं मालवण मालवणी पद्धतीने सार कसं करायचं ते पण बघणार आहोत. सुरुवात करूया. वाटण करण्यासाठी आपण आधी या बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी ह्या मिक्सरच्या जारमध्ये घालते. धणे घेतलेले आहेत ते पण घालते. हे तिरफळ आहे, ते जरा कडक असतं तर ते पण घेऊया आपण. आणि ह्याची ना अगोदर आपण वाटण करून घेऊया, पावडर करून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. आलं पण थोडं आपण घालून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये खोबरं, कांदा, टोमॅटो आणि लसूण घालणार आहोत. हे वाटून घेऊया आपण. आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे. हे असं दिसतंय, किती रंग सुंदर आलेला आहे त्याचा वाटणाचा. म्हणूनच लोकांना मालवणी मासळीचे पदार्थ आवडतात रंगामुळे, आणि चव पण खूप छान असते त्यांची. आता हे मी बांगडे घेतलेले आहेत आणि या बांगड्यात मी चार बांगडे घेतलेले आहेत आणि त्यांना असे दोन दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या बांगड्याचं सार करणार आहोत. सुरुवात करूया. बांगड्याचे तुकडे मी ह्या डिशमध्ये घेतलेले आहेत. आता त्याला आपण थोडंसं हिंग लावूया, थोडी हळद लावूया, आणि थोडंसं मीठ लावूया आणि त्याला जरा चोळूया, म्हणजे त्याला आतमधपर्यंत जाईल हे मीठ, हिंग आणि हळद. आता त्याच्यामध्ये आपण जो मसाला केलेला आहे म्हणजे वाटण केलेलं आहे ते आपण घालणार आहोत, त्याला चोळणार आहोत. तो वाटणाचा रंग वगैरे एवढं खूप छान आलेला आहे, टेक्स्चर पण खूप छान आलं आहे वाटणाचं. बेडगी मिरचीमुळे रंग एकदम सुंदर आलेला आहे एकदम त्याचा वाटणाचा. आता हे वाटण आपण ह्याला बांगड्यांना असं चोळून ठेवूया, म्हणजे चांगलं मुरेल बांगड्यांमध्ये ते वाटण. वाटणामध्ये आपण सगळंच घातले त्याच्यामुळे बांगडे टेस्टी होण्यासाठी मदत होईल. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅस लावूया आणि भांडं ठेवले त्याच्यावरती. ह्या पातेल्यामध्ये आपण आज बांगड्याचं सार करणार आहोत मालवणी पद्धतीत. भांडं जरा तापू दे, मग आपण तेल घालूया. भांडं तापले, तेल घालूया. आता बांगड्याचा फिशी स्मेल जाण्यासाठी मी थोडंसं हिंग घालते. तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये लसूण घालूया. तेल छान गरम झालेलं आहे. मध्यम करते मी गॅस. लसूण जरा सोनेरी होऊ दे, मग आपण हे बांगडे टाकणार आहोत त्याच्यामध्ये. लसूण सोनेरी झालाय, आता त्याच्यामध्ये आपण हे बांगडे टाकूया. बांगडे आपले मीठ आणि मसाला आणखी याच्यामध्ये छान असे मुरलेत वाटणामध्ये, त्यामुळे आताच ते टेस्टी आणि खाण्यासाठी टेम्पटिंग झालेले आहेत. मासळी अशी नाजूक असते, त्यामुळे तिला हाताळताना जरा जपूनच हाताळायचं आणि ती पटकन शिजते सुद्धा मासळी. आता आपण जे वाटण केलेलं घेतलेलं ज्या डिशमध्ये त्याच्यामध्येच मी पाणी घालते आणि ते म्हणजे सगळं वाटण पण येईल पाण्याबरोबर, म्हणून मी त्याच्यातच पाणी घातलं आहे. आणि आता थोडंसं अधिक पाणी घालते मी. तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी अधिक कसं पाहिजे तसं तुम्ही ठरवायचं आहे. आता लगेच आपण कोकमं घालूया. कोकमं जरा असे तुकडे तुकडे छोटे छोटे तुकडे करून घालूया, म्हणजे चांगला त्याचा आंबटपणा आपल्या सारामध्ये उतरेल. मी साधारण चार कोकमं घेतलेली आहेत. कोकमं पण मी ही मालवणमधूनच आणलेली आहेत, त्यामुळे आपली पूर्ण रेसिपी मालवणी झालेली आहे. जरा पाणी घालते आणि मीठ चाकून बघायचं, जर वाटलं तर आपण घालूया. मला जरा असं अळणी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ घालते.
आता आपण साधारण तीन ते चार मिनटं फक्त झाकून ठेवणार आहोत. मासळी पटकन शिजते, मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. एक तीन चार मिनटं झालेली आहेत, झाकण काढून पाहूया. आपल्या ग्रेव्हीला रंग वगैरे किती छान आला आहे आणि वाटणाचं आपल्याला तेल पण सुटलेलं आहे ह्याला, आणि बांगड्याला स्वतःला तेल असतं, त्यामुळे शिजल्यामुळे बांगड्यातून पण तेल बाहेर पडलेलं आहे. आपली छान झालेली आहे ग्रेव्ही, म्हणजे सार, बांगड्याचं सार, मालवणी पद्धतीचं बांगड्याचं सार एकदम मस्त झालेलं आहे आणि दिसायला डोळ्यांनी पण छान दिसतंय, चवीला पण छान असणार असते. आता मी गॅस घालवते कारण मासळी शिजायला जास्त वेळ लागत नाही. It's hardly पाच मिनटं, पाच मिनटामध्ये आपली मासळी शिजून जाते. तर मी झाकून ठेवते आणि दोन मिनिटांनी आपण ते सर्व करणार आहोत. आज आपण मालवणी पद्धतीने मच्छीचं वाटण कसं करायचं ते पण पाहिलं आणि ते वाटण वापरून आपण बांगड्याचं सारसुद्धा केलं. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.